नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे बोलतोय. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये सांगली जिल्ह्यातल्या ज्या काही अतिशय महत्त्वाच्या आणि अत्यंत रोमहर्षक अशा घटना आहेत, त्यापैकी एक घटना आहे ती 24 जुलै 1943ला सांगलीचा जो तुरुंग होता तो लोकनेते वसंतरावदादा पाटील आणि त्यांच्या सहकार्यांनी तो तुरुंग फोडला आणि त्या तुरुंगातनं पलायन केलेलं होतं. त्यानंतर ब्रिटिशांच्या पोलिसांच्या बरोबर त्यांचे चकमक झाली मोठी, त्याच्यामध्ये दोन जण हुतात्मा झाले. परंतु स्वतः खुद्द दादांना पण गोळी लागलेली होती पोलिसांबरोबरच्या त्या गोळीबारामध्ये. आणि त्यानंतर पोलिसांनी खूप ताकद वाढवून, पोलिसांची संख्या वाढवून नंतर सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांना आणि स्वातंत्र्य सेनानींना त्यांनी पकडलेलं होतं. दुसरी घटना सांगली जिल्ह्यातली आहे ती वाळवे तालुक्यातले अतिशय प्रख्यात असे स्वातंत्र्य सेनानी पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांनी सातारचा तुरुंग फोडला. सातारच्या तुरुंगामध्ये त्यांना ठेवलेलं होतं, तिथून त्यांनी पलायन केलं आणि त्या घटनेला उद्याला म्हणजे 10 सप्टेंबरला, बुधवारी 10 सप्टेंबरला बरोबर 81 वर्ष पूर्ण होत आहेत. 10 सप्टेंबर 1944ला ही घटना घडलेली होती. या संदर्भातली जी हकीकत आहे ती मी थोडी वाचनाचा आधार घेऊन आपल्यासमोर मांडणार आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की त्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये, त्या आंदोलनामध्ये अनेक स्वातंत्र्य सैनिक अण्णांच्या बरोबर सहभागी झालेले होते. त्यांच्या नावामध्ये काही फरक होऊ नये किंवा एखाद्याचं नाव राहू नये म्हणून मुद्दाम मी वाचनाचा आधार घेतोय. पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांनी ब्रिटिशांच्या विरुद्ध फार मोठी मोहीम उघडलेली होती. वाळवा, कुंडल, सातारा जिल्हा हे त्यावेळेला अक्षरशः धगधगत होते ब्रिटिशांच्या विरुद्धच्या आंदोलनामुळं. या आंदोलनातला एक रोमहर्षक असा प्रसंग घडला तो रविवार दिनांक 10 सप्टेंबर 1944 रोजी झाला आणि तो झाला तो साताऱ्यातल्या जेलमध्ये, सातारमधल्या मध्यवर्ती तुरुंगामध्ये झाला. 28 जुलै 1944ला क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या सहकार्यांनी वाळवा येथे हाळभाग म्हणून आहे तिथे एक राष्ट्रसेवा दलातल्या कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केलेली होती. त्यावेळी नागनाथ अण्णांच्या बरोबर लोकनेते वसंतराव दादा पाटील यांचे मावस भाऊ नारायण जगदाळे, धोत्रेवाडीचे बाबूराव खोत, वसगड्याचे श्यामगोंडा पाटील आणि नांद्र्याचे बाबूराव पाचोरे हे बाहेरच्या गावचे पाहुणे म्हणून आलेले होते. बाकी सर्व मंडळी वाळवे, हाळभाग आणि वाळव्याच्या परिसरातली होती.
गावातून एक स्वातंत्र्य सैनिकांनी फेरी काढली आणि त्यानंतर जाहीर सभा झाली. त्यावेळी अण्णांनी म्हणजे नागनाथ अण्णांनी त्या सभेच्या सुरुवातीला म्हणजे भाषणाच्या त्यांच्या सुरुवातीलाच भारत माता, महात्मा गांधीजी, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग आणि क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या नावाचा जयघोष केला, त्यांच्या नावाच्या घोषणा दिल्या. त्यानंतर अण्णा सभेमध्ये असं म्हणले, आज इथं या बैठकीला जो सगळा जनसमुदाय जमलेला आहे तो पाहून मला निश्चितपणे आता खात्री वाटतीये की आपल्या देशाचं स्वातंत्र्य आता काही दूर राहिलेलं नाही. देशभरातली सर्वसामान्य जनता ब्रिटिशांच्या जुलमी सत्तेविरुद्ध आता गोळीला गोळीनेच उत्तर द्यायला रस्त्यावर आलेली आहे. गावकऱ्यांनो, अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी भगतसिंग, राजगुरू, सुभाषचंद्र बोस यांच्यासारखे जशास तसे उत्तर देणारे नेते जन्माला आले आहेत. त्यांच्या विचाराने हजारो क्रांतिकारक निर्माण झाले आहेत आणि सतत होत आहेत. यानंतर सभा झाली आणि नागनाथ अण्णांनी त्या सभेमध्ये गावकऱ्यांना लढ्याचं आवाहन केलं. सभा संपल्यानंतर निवडक कार्यकर्त्यांच्या बरोबर नागनाथ अण्णा कोट भागावरती गेले. वाळव्यातलाच एक भाग आहे कोट भाग म्हणून. त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी घराघरातून भाकरी आणि कालवण गोळा केलेलं होतं. स्वातंत्र्य सैनिकांची ती पद्धत होती की घरातनंच गावकरीच त्यांना जेवण पुरवायचे. ते जिथे जिथं भूमिगत असतील तिथं पण भाकरी आणि कालवण त्यांना नेऊन दिलं जायचं. असं भाकरी आणि कालवण तिथं आलेलं होतं. त्या सगळ्याचं भोजन करून ही सर्व मंडळी तुकानाना देसाई यांच्या घरामध्ये विश्रांतीसाठी थांबले होते. त्यावेळेला झालं काय की नागनाथ अण्णा आणि स्वातंत्र्य सैनिक ज्या खोलीमध्ये झोपलेले होते त्या खोलीच्या दाराला बाहेरून कडी लावायचं विसरलेले होते आणि त्यामुळं पोलिसांना हे स्वातंत्र्य सैनिकांनी अशी अशी सभा घेतलेली आहे वाळव्यामध्ये आणि आता ते पुढच्या आंदोलनाची तयारी करतायत. हे सर्व स्वातंत्र्य सैनिक मंडळी एका खोलीमध्ये देसाईंच्या तिथं राहिलेली आहेत ही माहिती कुणीतरी पोलिसांना कळवली आणि पोलिसांनी, आष्ट्याच्या पोलिसांनी, आष्टा जवळच आहे वाळव्यापासून, पोलिसांनी त्या घराला सगळ्या वेढा घातला आणि त्यावेळचे जे फौजदार अहमदी म्हणून होते आणि 7-8 पोलीस यांनी बेसावतपणे झोपलेल्या सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांना अटक केली. क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना वाळव्यातल्या चावडीच्या कट्ट्यावर बसवण्यात आलं आणि भोवतीनं पोलिसांचा पहारा बसवण्यात आला. अण्णांना पकडलंय अशी बातमी हा हा म्हणता सगळ्या गावभर पसरली. गावातून अण्णांचे सहकारी हुतात्मा किसन अहिर, खंडू शेळके, नारायण आबा कदम, रामचंद्र संतू अहिर, काका घोरपडे, किसन देसाई या सगळ्यांनी पुढाकार घेतला आणि नागनाथ अण्णांना पोलिसांच्या तावडीतून सोडवायचंच असं त्यांनी नियोजन केलेलं होतं.
आता परिस्थिती अशी निर्माण झाली ती की पोलीस आणि वाळव्यातला सगळे हे स्वातंत्र्य सैनिक, सगळा जनसमुदाय यांच्यामध्ये 100% संघर्ष होणार, गोळीबार होणार आणि त्याच्यामध्ये कदाचित सामान्य लोकांना सुद्धा त्याची इजा पोचण्याची शक्यता होती. हे लक्षात घेऊन अण्णांनी आपल्या सर्व प्रमुख सहकाऱ्यांना सांगितलं, तुम्ही शांत राहा, मी थोड्याच दिवसात घरी परत येतो. शेवटी सर्वजण दुःखी झालेले होते, पण तरीसुद्धा गप्प बसले. परंतु गावामध्ये अतिशय दुःखाचं वातावरण सगळं पसरलेलं होतं अण्णांना अटक झाल्यामुळं. तो दिवस होता 19 जुलै 1944. पोलिसांनी आष्ट्यामध्ये सुद्धा जेल होताच, म्हणजे लॉकअप होताच, परंतु आष्ट्यामध्ये ठेवण्यापेक्षा इस्लामपूरच्या जेलमध्ये अण्णांना ठेवलं आणि सहकाऱ्यांना तर जास्त सुरक्षित होईल, विशेषतः नागनाथ अण्णांना, कारण नागनाथ अण्णा त्या संपूर्ण आंदोलनाचं नेतृत्व करत होते. त्यामुळे पोलिसांनी त्यांना इस्लामपूर जेलमध्ये नेऊन ठेवलं आणि त्या ठिकाणी सुद्धा इस्लामपूर जेलमधनं सुद्धा त्यांनी पलायन करावं, त्यांना तिथून बाहेर काढावं असा बेत त्यावेळेला स्वातंत्र्य लढ्यामध्ये आघाडीवर असलेल्या राजूताई पाटील, YC Patil, Anta Patil काका, किसन पैलवान वगैरे कार्यकर्ते करत होते. त्याच वेळेला अण्णांना, जे अण्णा देसाईंच्या घरात अण्णा आणि सर्व क्रांतिकारक झोपलेले होते रात्री त्या दिवशी, ती बातमी खबर पोलिसांना देणाऱ्या जो माणूस होता त्याचा तपास घ्यायचं काम दुसरीकडं सुरू झालेलं होतं. किसन अहिर पैलवान, किसन गोविंदा जाधव, महादेवराव अनुसे, पांडुरंग गणू पाटील, दिना हिंदू नायकवडी, सखाराम घोरपडे, रामचंद्र अहिर असे हे 20-22 जण त्यासाठी पुढाकार घेऊन काम करत होते. इस्लामपूरमध्ये अण्णांना ठेवल्यानंतर तेव्हाचे जे DYSP होते भोसले म्हणून, त्यांनी अण्णांना सांगितलं की वाळवा आणि परिसरामध्ये तणाव वाढतो आहे, लोक अत्यंत अस्वस्थ झालेले आहेत, संतप्त झालेले आहेत, तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांकडनं निरोप पाठवून गावाला शांत करा. आम्ही तुम्हाला खात्री देतो की आम्ही तुमच्या कोणत्याही सहकाऱ्यांना अटक करणार नाही. अण्णांनी मग कामेरीचे कार्यकर्ते बाळकू पाटील यांच्याकडे निरोप दिला आणि त्यांना सांगितलं की गावात जावा आणि लोकांना सांगा की अजिबात कुठलाही उद्रेक करू नका, शांत राहा, मी थोड्याच दिवसात परत येतो. मग अण्णांचे जे सगळे सहकारी होते, जे गावामध्ये आंदोलनाच्या तयारीत होते किंवा अण्णांना सोडवण्याच्या तयारीत होते, ते सर्वजण नंतर भूमिगत झाले. त्यावेळेला क्रांती अग्रणी जीडी बापू लाड यांनी या सर्व मंडळींना मदत केली. इस्लामपूर पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा अण्णा होते त्यावेळेला वाळव्याचे आप्पासाहेब थोरात सरकार, खंडेराव दाजी थोरात यांनी अण्णांची भेट घेतली आणि त्यावेळी या दोघांनीही अण्णांना मोठा दिलासा दिला.
त्यावेळी त्यांनी अण्णांना सांगितलं, अण्णा तुम्हाला पोलिसांनी पकडलेलं असलं तरी वाळव्यातला आणि वाळवा परिसरातला नव्हे संपूर्ण सातारा जिल्ह्यातला सुद्धा स्वातंत्र्याचा लढा शांत झालेला नाही. उलट घराघरामध्ये आता क्रांतिकारक नव्याने तयार होतील. पोलिसांनी ही चूक केलेली आहे मोठी, तुम्हाला अटक करायची. त्याचा उलटा परिणाम होणार आहे की क्रांतिकारक आणखी निर्माण होणार आहेत. झालं इस्लामपूर कचेरीमधनं मग अण्णांच्या पलायनाची किंवा अण्णांना तिथून बाहेर काढायची सगळी चक्र फिरायला लागली. चिठ्ठ्यांची देवाणघेवाण सुरू झाली आणि ती चिठ्ठ्या दिलेल्या होत्या ज्या YC Patil आणि राजूताई पाटील यांनी हा सगळा आराखडा बनवलेला होता अण्णांनी तिथून बाहेर काढायचा, अण्णांना याच्यातून तुरुंगातून तिथल्या. परंतु ती एक चिठ्ठी जी संदेश होता ती नागनाथ अण्णांच्याकडे जी पाठवली ती CID पोलिसांच्या हाताला लागली आणि मग पोलीस खातं खडबडून जागं झालं. त्यांनी साताऱ्याच्या DSPना, तेव्हा साताऱ्याला DSPचं ऑफिस होतं कारण सातारा जिल्हा होता तेव्हा, अजून स्वतंत्रपणे सांगली आणि सातारा जिल्हा झालेले नव्हते, तेव्हा सातारा जिल्हा होता. त्या DSPना निरोप पाठवला. DSPच्या आदेशानं सगळी पोलिसांची यंत्रणा टाईट केली आणि धोका पत्करायला नको, नागनाथ अण्णांना सोडवण्याचा निश्चितपणे प्रयत्न होणार किंवा नागनाथ अण्णा स्वतः निसटणार तुरुंगातून याची पोलिसांना खात्री वाटायला लागली. त्यामुळं त्यांनी त्यांना इस्लामपूरचा तुरुंगात ठेवण्याऐवजी सातारचा जो मध्यवर्ती मोठा तुरुंग आहे तिथं अण्णांना हलवायचा पोलिसांनी निर्णय घेतला, प्रशासनाने निर्णय घेतला. सातारच्या जेलमध्ये अण्णांना नेऊन ठेवण्यात आलं. तिथं 2-3 दिवस राहिल्यानंतर अण्णा हे अतिशय उत्तम संघटक होते. संघटना बांधणं हे तर त्यांचं अतिशय कौशल्याचं काम होतं. ते सातत्यानं अनेक त्यांनी मोठ्या संघटना बांधलेल्या होत्या. नंतरच्या काळात सुद्धा स्वातंत्र्य लढ्यात सुद्धा त्यांनी अशीच स्वातंत्र्य सैनिकांची सगळी संघटना बांधली होती, मोठं आंदोलन उभं केलं होतं. साताऱ्यामध्ये गेल्यानंतर त्यांनी तिथल्या राजकीय कैद्यांची मैत्री करायला सुरुवात केली. त्यांनी सांगितलं, मला जेलमध्ये राहणं पसंत नाही, ब्रिटिश पोलिसांनी मला डांबलेलं आहे, पण मी ह्याच्यात राहणार नाही. आणि त्यांनी ही सगळी आपली खंत जी आहे की आपल्याला जे तुरुंगात राहावं लागतंय त्याबद्दल कामेरीचे SB Patil वगैरे ह्या सर्वांना त्यांनी बोलून दाखवली. त्यावेळेला बर्डे गुरुजीसुद्धा त्या तुरुंगामध्ये स्वातंत्र्य सैनिक म्हणून तिथं होते. आणि नागनाथअण्णांना ह्याची निश्चितपणे खात्री होती. त्यांनी आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगितलं, मी जेल फोडणार आणि बाहेर पडणार. तेव्हा सगळ्यांनी सांगितलं की पोलीस अतिशय आक्रमक झालेले आहेत, पोलीस अतिशय दक्ष झालेले आहेत, आपण तुरुंग फोडायचा प्रयत्न केला तर कदाचित फार मोठं संघर्ष उभा राहील. नागनाथ अण्णा म्हणले की मला त्याची पूर्ण खात्री आहे, जेल फोडताना मी सापडलो तर मला गोळीला बळी पडावं लागणार आहे ह्याची मला खात्री आहे, पण मी आता त्याची पर्वा करणार नाही, मी कोणत्याही परिस्थितीत या तुरुंगातून बाहेर पडणार. सातारचा जो मध्यवर्ती जेल आहे त्याची रचना विशिष्ट पद्धतीनं केलेली आहे. त्याचे तट आतून असे उंच आहेत आणि बाहेरून चढावाची भर असलेले कमी उंचीचे असे तट आहेत. त्याचबरोबर सर्व तटांवरती अत्यंत धारदार अशा काचा त्यावेळेला सिमेंटमध्ये बसवलेल्या होत्या. अर्थात ती पोलिसांनी सुरक्षा म्हणून जेल खात्यानं ती दक्षता घेतलेली होती.
अण्णांनी ठरवलं होतं की पोलिसांना धडा हा शिकवायचाच. त्यांनी सांगितलं की मी तुरुंग फोडणारच. आणि मग अण्णांनी असा निर्धार केला म्हणल्यावरती मग त्यांच्याबरोबरचे तिथे जे सहकारी होते, स्वातंत्र्य सैनिकच होते सगळे, राजकीय कैदीच होते, त्या सगळ्यांनी मिळून तुरुंग फोडायची ट्रायलसुद्धा घेतली, एक सराव केला त्यांनी. आणि सातारा जेलमध्ये येऊन अण्णांना 4 दिवस झाले होते, संपत होते 4 दिवस. एवढ्यातच त्यांनी 10 सप्टेंबर 1944ला सातारचा तुरुंग फोडायचा निर्णय अण्णांनी घेतला. त्या दिवशी सगळ्यांना आंघोळीसाठी म्हणून बराकी बाहेर सोडून दिलेलं होतं, सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांना, सगळ्या कैद्यांना. त्यावेळेला प्रथम बर्डे गुरुजी आणि नागनाथ अण्णा बाहेर पडले. बर्डे गुरुजी आंघोळीसाठी म्हणून हौदाकडे गेले आणि अडीसरे पोलीस त्याला सामील करून घेतलेलं होतं त्या पोलिसाला, तो अण्णांच्या बरोबर, तो गुरुजींच्या बरोबर गेला आणि SB Patil, साळी आणि शामू अण्णा असे चौघही जण आणि स्वतः अण्णा असे त्या भिंतीजवळ गेले जिथून पलायन करायचं ठरवलेलं होतं. त्यावेळेला किती पद्धतशीरपणे प्लॅनिंग केलं तर बघा, साळी आणि शामू रामू हे भिंतीकडं तोंड करून बसले. SB Patil हे त्या दोघांच्या खांद्यावर बसून नागनाथ अण्णा SB Patil यांच्या खांद्यावर चढले. नियोजनाप्रमाणे पहिली जोडी उभी राहिली, शेवटी अण्णा उभे राहिले आणि अण्णा त्या खालच्या सगळ्या माणसांचा आधार घेत भिंतीवर चढले आणि अगदी पहाट व्हायला आलेली होती. त्यावेळेला त्यांनी कोणताही मागचा पुढचा विचार केला नाही. 18 फूट उंचीची ती भिंत होती, म्हणजे त्याच्यावरनं समजा काही इजा झाली असती तर केवढी गंभीर घटना झाली असती, इजा झाली असती, परंतु अण्णांनी कुठलाही विचार केला नाही. त्या 18 फूट उंचीच्या तटावरनं त्यांनी सरळ खाली उडी मारली. त्यांच्या तळहाताला थोडीशी इजा झाली हे खरं आहे, पण बाकी इतर ठिकाणी कुठं काही लागलं नाही त्यांना. खाली बसल्या बसल्या त्यांनी लगेच प्रसंगावधानानं साधलं आणि बारीक हारळी उगवली. ती हारळी म्हणजे दुर्वा, गणपतीला ज्या दुर्वा वाहतात त्याला हराटी म्हणतात खेडेगावमध्ये. ती हराटी अण्णा ते उपटायला लागले. कारण काय, कुणी पाहायला लागलं तर हे आपलं शेतात ते हराटी उपटून तण काढायचं काम करतायत असं वाटावं, असा त्यातला हेतू होता. आणि योगायोगाची गोष्ट म्हणजे त्यावेळेला गणपतीचे दिवस होते, त्यामुळे गणपतीच्या करता पूजेकरता म्हणून हे गृहस्थ हराटी उपटतायत असं कुणाला तरी वाटलं असतं. थोडा वेळानं अण्णांनी वाट पाहिली आणि कुणाचं लक्ष नाही, कुणी आपल्याला पाहत नाही असं बघितलं आणि त्यांनी सरळ सातारा शहराच्या दिशेनं कूच केलं. सातारा शहरामध्ये ते चालत चालत जाऊन पोचले आणि बेधडक, त्यांना माहीत होतं साताऱ्यामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील हे राहतात, त्या गल्लीमध्ये ते गेले आणि सकाळी बरोबर 6च्या सुमाराला अण्णा कर्मवीर अण्णांच्या घराजवळ जाऊन पोचले. अण्णांच्या दारावरती पाटी होती, रयत सेवक सोसायटी.
नागनाथ अण्णा थोडंसं थबकले. दार थोडंसं अर्धवट उघडं होतं. बाहेरच्या व्हरांड्यात एक कॉट होती आणि त्या कॉटला मच्छरदाणी लावलेली होती. कॉटवर मात्र कुणी नव्हतं. समोर कर्मवीरांचा फोटो होता आणि तो पाहिल्यावरती अण्णांना खूप मोठा आधार वाटला. आपण आता सुरक्षित झालो असं वाटलं. अण्णांनी घरामध्ये चौकशी केली, अण्णा आहेत का, म्हणजे कर्मवीर अण्णा आहेत का? तर त्यांना सांगण्यात आलं की ते अण्णा घरी नाही आहेत, ते पुण्याला गेले. परंतु नागनाथ अण्णांनी आपलं नाव सांगितलं नाही, काय काम आहे कर्मवीर अण्णांकडे सांगितलं नाही, काही नाही. फक्त त्यांनी असं सांगितलं की बोर्डिंग होतं, रयत शिक्षण संस्थेचं बोर्डिंग तिथं होतं आणि त्याचे सुप्रिटेंड म्हणजे अधीक्षक कुठं आहेत एवढं त्यांनी विचारलं आणि त्यांना बोलवाल का, तर त्यांना बोलवायकरता एक माणूस पाठवण्यात आला आणि त्यावेळेला बोर्डिंगचे सुप्रिटेंडंट होते AD Attar, त्यांना बोलवायला एक जण पाठवला. ते येईपर्यंत, अत्तार साहेब येईपर्यंत नागनाथ अण्णांनी सरळ त्या कॉटवरती गेले आणि मच्छरदाणीत त्यांनी गाढ झोपून टाकलं. अशा रीतीनं अण्णांनी पोलिसांच्या हातावर तुरी देऊन अत्यंत धाडसानं, अत्यंत शौर्यानं सातारच्या तुरुंगातून आपली सुटका करून घेतली. तो दिवस होता 10 सप्टेंबर 1944 आणि त्या दिवशीच बरोबर आज 81 वर्ष या घटनेला पूर्ण होत आहेत. आज या निमित्तानं हा दिवस जो आहे, अण्णांनी तुरुंगातून जी सुटका करून घेतली तो दिवस शौर्य दिवस म्हणून, शौर्य दिन म्हणून साजरा केला जातो, दरवर्षी साजरा केला जातो. उद्यासुद्धा सकाळी म्हणजे बुधवारी सकाळी साताऱ्यामध्ये तुरुंगाजवळ जिथं स्तंभ आहे हुतात्म्यांना अभिवादन करण्याचा, त्या ठिकाणी त्यानिमित्त एक कार्यक्रम होणार आहे. त्या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावं असं त्या समितीतर्फे, स्मारक समितीतर्फे आणि हुतात्मा समितीतर्फे आवाहन करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.